दारूबंदीसाठी महीलांसह गावकऱ्यांचा उत्पादन शुल्क कार्यालयात ठिय्या. उत्पादन शुल्क अधिकारी गायब, नागरिक आक्रमक, वारंवार तक्रारी करूनही कारवाई नाही. जळगाव जामोद तालुक्यातील गाडेगाव या गावात मध्य प्रदेशातून बनावट दारू आणून विकल्या जात आहेत. तसेच परिसरात गावठी दारूचाही महापूर आलेला आहे. दारूमुळे तरुण व लहान मुलांवर याचा गंभीर परिणाम होत आहे. अनेकदा महिलांनाही या दारुड्यांचा त्रास होत आहे. वेळोवेळी पोलीस व उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही काहीही फायदा न झाल्याने 24 जुलै रोजी khamgaon येथील उत्पादन शुल्क कार्यालयात महिलांसह संपूर्ण गावकऱ्यांनी 5 ते 6 तास ठिय्या दिला. मात्र या कार्यालयात कुणीही अधिकारी नसल्याने गावकऱ्यांनी आक्रमक होऊन प्रशासनाविरुद्ध प्रचंड घोषणाबाजी केली.
पाहिजे. आमच्या गावातील जर अवैध दारूधंदे बंद नाही केले सरकारनं तरी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊ. तिथं आमचं जर काही हे आलं नाही तर आम्ही सरकार बुलढाण्याला जाऊन उपोषण मांडूया. उपोषण मांडू आणि नाही त्याच्यावर जर कोणी केअर घेतली तर आम्ही तिथं आत्महत्या करू.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पोलीस स्टेशनमध्ये येऊ. तिथं आमचं जर काही हे आलं नाही तर आम्ही सरकार बुलढाण्याला जाऊन उपोषण मांडूया. उपोषण मांडू आणि नाही त्याच्यावर जर कोणी केअर घेतली तर आम्ही तिथं आत्महत्या करू.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.